पार्वतीचा स्वीकार करताय. सुंदर माता पार्वतीचा महादेवाबरोबर विवाह संपन्न होतो. आणि ज्यावेळी पार्वतीला निरोप देण्याची वेळ आली त्यावेळी म्हणले हिमालयासारखा पर्वत सुद्धा आपल्या कन्येला सासरी पाठवाने पाठवताना रडू लागला. शास्त्र म्हणतं एकुलता एक मुलगा गेल्यानंतर एखाद्या वेळी एक बाप रडणार नाही, परंतु म्हणले कन्याला सासरी पाठवताना असा एकही बाप नाही की त्याच्या डोळ्यातनं पाणी येत नाही. विदेही जनक सुद्धा ज्यावेळी माता सीतेला निरोप देऊ लागले त्यावेळी विदेही जनक सुद्धा खूप रडले. सुनैनेने सुद्धा सुंदर उपदेश केला, जवळ घेतलं आणि सांगितलं, सास ससुर गुरु सेवा करियो, सास ससुर गुरु सेवा करियो, सास ससुर गुरु,
सास ससुर गुरु सेवा करियो, सास ससुर गुरु सेवा करियो,
सर्वांनी सास ससुर गुरु सेवा करियो, सास ससुर गुरु सेवा करियो.
सास ससुर गुरु सेवा करियो, सास ससुर गुरु सेवा करियो.
नमः शिवाय ओम नमः शिवाय, नमः शिवाय ओम नमः शिवाय, नमः शिवाय.
नमः शिवाय ओम नमः.
म्हटले कन्या सासरी जाताना एका आईने कन्येला काय सांगावं? ते म्हणले सुनैने कन शिकावं. सुनैने पहिलं सांगितले, म्हणले सास ससूर, सास म्हणजे सासू, ससूर म्हणजे सासरा, आणि सांगितलं त्यांची सेवा कर. आता आजकालची म्हणते पाच सहा महिने राहून पाय, जमलं तर हाय, नाही तर त्यालाच आंतरवालीला घेऊन ये, टपरी टाकून देऊ. आई एका पुतना मावशी. आणि नव्याण्णव टक्के मुलीच्या संसाराचं जर वाटोळं कोणामुळं झालं असेल तर आईमुळं, फक्त आईमुळं, फक्त आईमुळं. नव्याण्णव टक्के मुलीचा संसार आईमुळे मोडला महाराज.
म्हणून ज्यावेळी कन्याला सासरी पाठवतात त्यावेळी तिला हे सांगायचं, आजपासून तू माझी मुलगी नाही आणि आजपासून तुझी आई तुझी सासून, तुझे वडील तुझे सासरे. हे फक्त तुम्ही ऐकता आणि घरी गेल्यावर जी काशी करायची तीच करता तुम्ही. हां, मला माहिती आहे तुम्ही माझ्यासारखे लय उकळून पेलेले आहेत. हां, इथं बसलेल्या कोणत्या तरी असं मुलीला वाटतंय का माझ्या आईला माझ्या वहिनीने त्रास द्यावा? खरं सांगा बरं, मसोबाची शपथ खोटं बोलायचं नाही. वाटतंय का तुमच्या आईने तुमच्या आईला तुमच्या वहिनीने शिव्या द्याव्यात, मारावं, भांडण करावं असं वाटतं का कधी? मग मग तुम्ही जे ज्याच्या घरी आल्यात त्याच्यासुद्धा बहिणीची तीच इच्छा आहे. आणि मग रोज सकाळी कम भांडणं करते. मी म्हणतो तुम्हाला एवढं जर एक नातं कळालं ना तर अख्खं शिवमहापुराण कळालं. बाकी तुमचं काही नक्षात नाही राहिलं तरी चालेल. बाकी तुम्ही पूजापाठ केला काय नाही केला काय, एवढं एक नातं जरी कळालं तर मी म्हणतो शिवमहापुराण अख्खं कळालं तुम्हाला. आणि एवढं जर नाही कळालं तर म्हणले तुम्ही फुकट शिवमहापुराण वायाला घातलं. इथं बसलेल्या प्रत्येक मुलीला आई सुखी पाहिजे. कोणाकडनं? वहिनीने त्रास देऊ नये. तू सुद्धा कोणाची वहिनी आहे तुझ्या का लक्षात येत नाही? ज्या दिवशी मी सुद्धा कोणाची तरी वहिनी आहे, माझ्या सुद्धा नंदेची हीच इच्छा आहे. महाराज हे जर तुम्हाला कळालं तर खूप कळालं, परंतु इथं बसलेल्या माता मावल्या बी त्या बी लेकीला सुनाला लेक म्हणून पाहतच नाही. तुम्ही काय लय धोरणात आहेत का? लेखन जावाई जर गाडीवर आले दिवाळी तर म्हणते पा शेजारीकडे जाऊन पा कशी लक्ष्मी नारायणाची जोडी शोभते, पळतच बाहेर उद जाते, सांगते पा लक्ष्मी नारायण. आणि सून गेवरायला जाऊ द्या नवऱ्याला घेऊन तिच्या, हा गेली भवानी गेवरायला, सून भवानी आणि लेक लक्ष्मी, नाही का तुला तिसऱ्या मधल्यानं ढकलून द्यायची ती. आणि रोज महादेवाला पाणी घालती, रोज महादेवाला बेल वाहती, महादेवाने तुझ्या डोक्यात त्रिशूळ घातला पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही सुनीला लेक मानाल आणि सून सासूला आई मानाल त्या दिवशी महादेव तुमच्या घरी येऊन राहील. तुम्हाला महादेवाकडे जायची सुद्धा गरज पडणार नाही. पण तो तुम्ही नाही करणार आहे मला माहिती आहे ना. या दोन नात्यामध्ये जर महाराज प्रेम वाढलं तर बरेचशा घरामध्ये स्वर्ग निर्माण होईल. फक्त या दोन नात्यामुळे घरात नरक बनलाय.
आणि हे जे दोन नाते कळावे असं वाटत असेल तर मुलीचं लग्न झाल्यानंतर प्रत्येक आईने सांगायचं, आजपासून तुझे सासरे तुझे वडील आहेत, आजपासून तुझी सासू तुझी आई आहे, माझा तुझा संबंध संपला. ज्या आईने सासरी जाताना मुलीला एवढा एक उपदेश केला, तिनं मी म्हणतो फ्रीज नाही दिलं तरी चालल, कपाट नाही दिलं तरी चालल, दहा पाच तोळे सोनं नाही दिलं तरी चालल, एवढा एक उपदेश केला तर मी म्हणतो तिचा संसार सोन्याचा होऊन जाईल, सोन्याचा. नाही तर ही मॅचिंगच्या साड्या आणि मॅचिंगच्या चपला आणि ते नखपालिसन होटपालिसन, आणि लग्न झालं की ती पंधरा दिवसांनी म्हणते मम्मी मै साजू लईच खतरनाक आहे. आणि तोही मम्मी काय साधी खतरनाक आहे का? तोही मम्मी काय साधी खतरनाक आहे? मम्मी कशी राहू आता इथं. ही हे जर नातं कळालं तर पुराण कळालं. माझी विनंती तुम्हाला, तुम्ही किती महाराज पूजलेन, किती देव पूजलान, किती महाराज लोकांचे पाय धुतलेन, किती दक्षिणा दिले, काही होणार नाही. मी थोडासा स्पष्ट आणि खरं बोलणार आहे बरं. खरं लवकर लोकांना पटत नाही बरं, आणि नाही पटलं तर नाही पटलं, मला काय तुम्हाला मागायला यायचं, मागं ना पुढं. नाही पटलं तर नाही पटलं, पुढच्या वेळेस बोलायचं नाही, याच्या पुढं काय होणार आहे. या ठिकाणून महाराज मला माझं हित व्हावं, मला तुम्ही मानावं आणि मला खूप दक्षिणा द्यावी, मला पुन्हा कथेला बोलावं म्हणून मी कथा करत नाही. माझी कथा ऐकल्यानंतर गावाने बदलावं ही माझ्या अंतःकरणातून इच्छा असते. आपले ते परत बोलवावं महाराज परत नाही नाही, काही आवश्यकता नाही. काहीतरी चेंजेस, काहीतरी बदल. हा उपदेश केवळ महाराज सुनेने केला. आज ज्यावेळी मैना सुद्धा पार्वती जवळ आली त्यावेळी रडू लागली, आणि रडू लागलेल्या पार्वतीने मैनेला सुद्धा पार्वतीला सुद्धा मैनेने समजावलं, म्हणले देवी पतीचा चेहरा पाहून पती बरोबर व्यवहार कर. संसारातला पहिला नियम आहे बरं हा, पहिला नियम. नवऱ्याचा चेहरा बघून कळालं पाहिजे की आता याला काय लागते, ती खरी बायको. नाहीतर महाराज त्याला आवडतं वांगण हे करते, रोज बटाट, रोज मारा माऱ्या. लग्नाला किती वर्ष झाले? म्हणले बारा वर्ष झाले. म्हणले काय गोंधळे? काही नाही, तिनं वांग त्याला वांग आवडत आणि तिनं बटाटे केलं म्हणून हाणली. हिच्या काय डोक्यात बटाटे भरलेले आहेत का? बारा वर्ष झाले, तू काय खा भाकरी खाती का नाही? त्याला वांग आवडतं, ते जे आवडतं ते कर ना तू. तू कशाला मग तुला लय आवडतं दुसरं, तुझं तू स्पेशल करून खाय. महाराज पती लुक आयसो. महाराज सांगितलं ज्यावेळी तू सासरी जातील त्यावेळी पतीचा चेहरा पाहून तू पतीबरोबर व्यवहार कर. हे महाराज पुराणातलं आहे बरं, मी फक्त जवळचं बोलतो तुम्हाला जरा थोडंसं कळावं म्हणून. ही पुराणातली भाषा आहे.
म्हणलं म्हणली पतीचा चेहरा पाहून पती बरोबर व्यवहार कर. आणि पतीचा चेहरा पाहून पत्नीला कळायला पाहिजे यांना काय लागतंय, आणि पत्नीचा चेहरा पाहून पतीला सुद्धा कळायला पाहिजे का ही आज का दुखी आहे. जर समजलं नाही की समजायचं हे नुसतं पदरात पडलं माकड, सॉरी माणूस, सॉरी असं होतं वयाच्या मानाने, हे वय लय अवघड आहे पहा, होतं, माफ करा बरं. एकामेकाचं नातं महाराज एवढं पक्क असावं, त्या नात्याचा पहिला पासवर्ड महाराज म्हणले चेहरा असावा. नवरा बायकोच्या नात्याचा पहिला पासवर्ड कोणता आहे म्हणले? चेहरा. आता मोबाईल सुद्धा स्क्रीन लॉक, त्याला चे तुमचा चेहरा दाखवला त्याचा सुद्धा पासवर्ड उघडतंय, त्याला काय लागतो? फेस लागतो. मोबाईलला सुद्धा फेस, तुमचा चेहरा पाहिला की ते बिलकुल उघडून जातं. उघडून जातं म्हणजे ते तुम्हाला सर्व द्यायला तयार होतं. कधी? चेहरा ज्या दिवशी मोबाईल स्वीकारतो त्या दिवशी. म्हणले पतीचा जर चेहरा तुम्हाला कळाला तर तो सुद्धा तुम्हाला सर्वस्व देईल, आणि पत्नीचा चेहरा जर तुम्हाला कळाला तर ती सुद्धा तुम्हाला सर्वस्व द्यायला तयार आहे, फक्त चेहरा कळावा. म्हणून महाराज मी म्हणतो इथून पुढे हाईट नाही मिळाली तरी चालल, कलर नाही मिळाला तरी चालल, उंची नाही मिळाली तरी चालल, रंग नाही मिळाला तरी चालल, रंग नाकाडोळ्याने सारखे नाही झाले तरी चालल, फक्त दोघांचे विचार सारखे झाले पाहिजे, संसार सुखाचा आहे. विचार सारखे पाहिजे, नाही तर महाराज लय प्रपंचामध्ये दुःख आहे बरं, दोघांचे विचारच जुळले नाही. ज्या पती पत्नीचे विचार जुळले तिचा संसार स्वर्ग आहे, आणि ज्या पती पत्नीचे विचार जुळले नाही तिचा संसार नरक आहे. महाराज विचार जुळणं खूप महत्वाचं आहे. म्हणून लग्न करताना मुलीला पहिला विचारा, आणि मुलीला आणि मुलाला पंधरा वीस मिनिट लग्नाच्या अगोदर एकामेकाला चर्चा करू द्या. तुम्ही म्हण म्हणू नका की आमच्या काळात वेगळं होतं, आता तसं बोलत असतेत काय, मग आता सगळे नाटकं सुरू झालेत, ते लग्नाच्या अगोदरच फिरून येतात आणि ते बिनलाजे लोक आता ते स्क्रीनवर लावतात, ते फिरून आलेले, लाजा वाटाना. त्याला काय म्हणतात ते आता केलं नाही म्हणून मला काय माहीत नाही, केलं असतं तर मी लावलं असतं तसं. आखलीचा पत्ता नाही लोकाला. तुमचा एकांतिक सहवास जगाला दाखवा का? आणि लोक म्हणतात लय मोठं लग्न केलं त्यांनी, काय लोक म्हणतात ते अमक्या अमक्याच्या पो आमच्या गावातले अमक्या अमक्या एवढं मोठं लग्न केलं म्हणले, काय ते स्क्रीन होते आणि काय ते दो फिरायला गेलेले डोंगरातन तिकडं वाड्यातन.
आणि लय मोठं लग्न, आमच्या गावात असं लग्न झालं, याला लग्न म्हणतात का येडे आळत? लोक पागल झाले महाराज. जेवढं अंग प्रदर्शन कराल तेवढं मोठंपणा वाटायला लागला लोकाला. महाराज या नट्याची तुम्ही ऐश्वर्याची मुलगी पहा, तिचं अंग तुम्हाला दिसलंय का कधी? शॉर्ट कपड्यावरती ऐश्वर्याची मुलगी पाहिली कधी तुम्ही? तुम्ही का कधी रील्स वगैरे पहा तिची, ती आहे का कधी शॉर्ट कपड्यावर? ना आपलं जसं नाचायला निघालाय पसारा. त्या ऐश्वर्याच्या मुलीचे कपडे पहा कधी रील्स मध्ये तुम्हाला जर दिसली ना महाराज, ती सर्व अंग झाकलेलीच कपडे घालती पोरगी. कोणाची? ऐश्वर्याची. जगात नंबर एक तिची आई सुंदर आहे, जगत सुंदरी, आणि तिची मुलगी महाराज आपला पसारा मांडला कुठं बी. कपडे घालायचं लिमिट राहिलं नाही, काही नाही. कसे कपडे घालून महाराज, कपड्याचं काही लिमिट पाहिजे की नाही? तिच्या आईनं कसे कपडे घातले असते, ती पैशासाठी घालत होती. तुम्हाला काही दहा पाच रुपये अकाउंटला टाकले का, लई शॉर्ट कपडे घातले म्हणले वा वा घेतो ज्या अकाउंटवर पाच दहा पाच हजार रुपये. अख्खं गाव चर्चा करते महाराज, काय ती अवलाद कोणाची काय माहिती. ज्या गोष्टी तुम्हाला फायद्याचे नाही ते करता कशाला? अंग प्रदर्शन हे तुमचं काम नाहीये, नट्याचं काम आहे. त्यांना त्याच्यातून पैसा मिळतो, तुम्हाला काय मिळतंय? भगवान सूर्य म्हणतात ऋषींनो, सतीनं ज्या ज्यावेळी मैनेनं आपल्या कन्येला उपदेश केला, म्हणले पतीचा चेहरा पाहून पती बरोबर व्यवहार कर. आणि त्यावेळी महाराज भगवान शंकर आणि माता पार्वती नंदीवरती बसले आणि कैलास आश्रमावरती आले. कैलास के निवासी नमो, कैलास के
निवासी नमो बार बार हो, आयो शरण तिहार शंभु बार बार हो।
हे बोले ना शंभो
कैलाश के निवासी नमो बार बार हो, आयो शरण तिहार
शंभो शुभो. भगवान सूर्य म्हणतात ऋषींनो, साडेतीन वाजता महादेव कैलास आश्रमावर आले. किती वाजता? साडेतीनला. म्हणले लय लवकर आले, काय करणार? म्हणले महादेवाने साडेतीन वाजले म्हणले आणि माझ्याकडे अर्धा तास राहिला महादेव म्हणले.
आणि कैलास आश्रमावर आल्यानंतर पार्वतीनं महाराज कैलास आश्रमाचं निरीक्षण केलं. घर नाही, दार नाही, काही राहण्याची व्यवस्था नाही. पार्वती म्हणली, देवा कुठं राहायचं? महादेव म्हणले इथंच. म्हणले देवा घर नाही, काही दार नाही, कुठं कुठं राहायचं कसं? महादेव म्हणले मी असाच राहत होतो. पार्वती म्हणली, देवा आतापर्यंत तुम्ही कसे राहिले मला काही घेणं देणं नाही, आता माझ्यासाठी फ्लॅट घ्यावाच लागल. महादेव म्हणले, देवी मला पगारच पंचवीस हजार आणि तो म्हणते फ्लॅट घ्यायचा पन्नास लाखाचा. बऱ्याचशा पार्वत्याला हे कळालंच नाही. माणसाला टक्कल उगाच पडलं का? माणसाला टकलं, स्त्रीला टक्कल पडलेलं पाहिलं का तुम्ही? माणसाला कम टक्कल पडत आहे. यांना इन्कमच कळाना नाही नेमकं याला येतेच किती आणि याचा डिमांड किती असावं. काल परवा मला वाटतं बोलून गेलो मी, किती मागावं याची मर्यादा आहे. त्याला पगार किती, ही म्हणते पन्नास लाखाचा फ्लॅट घ्यायचा आपल्याला संभाजीनगरला, त्याला पंचवीस हजार रुपये पगार, त्यात रूम भाडं आठ हजार, फ्लॅट भाडं, मुलाचं शिक्षण दहा हजार, किती झाले अठरा, खाली किती राहिले पंचवीस मधले सात हजारात त्याला लाईट बिल, किराणा, खाणं येणं जाणं, डिझेल पाणी काय झाला मोकळा. ही म्हणते आपल्याला पन्नास लाखाचा फ्लॅट, हिला पन्नास माराव्यात आणि एक मानावं. जेवढी तुमची ऐपत आहे तेवढं मागा ना, माझं मत नाही, मागावं, आवर्जून मागावं, परंतु तुमची ऐपत किती आहे महाराज? ऐपतीपेक्षा जास्त तुम्ही करू लागल्यामुळेच अस्वस्थ झाले. बाकी काय कारण आहे? जेवढी ऐपत आहे महाराज, आपण दुसऱ्याचं पाहूनच परेशान आहे. आमक्याने फ्लॅट घेतला, आमक्याने प्लॉट घेतला आणि आपला का व्हायचा? आता त्याच्या तिच्या नवऱ्याला एक लाख रुपये पगार आहे आणि तुझ्या नवऱ्याला पन्नास हजार पंचवीस हजार रुपये पगार आहे, त्याचा मत झालाय, पण तुझा कसा होईन येडी हळद? आपलं काय चालू आहे ते अगोदर पाहून नंतर डिमांड करावं. पार्वती म्हणली, देवा आतापर्यंत तुम्ही कसे राहत होते मला माहिती नाही, घर पाहिजे म्हणजे पाहिजे. आता महादेव म्हणले, देवी सांग लवकर, कसं कशाचं घर पाहिजे तुला? सोन्याचं पाहिजे का चांदीचं पाहिजे का हिऱ्याचं का माणिकाचं का मोत्याचं? पार्वती म्हणली, देवा मला माणिक नको, हिरा नको, मोती नको. म्हणले मग? म्हणले मला फक्त सोन्याचं घर पाहिजे. आणि स्त्रीला सोनं अतिप्रिय आहे, अतिप्रिय. स्त्रीला दोन वस्तू अतिप्रिय आहेत, एक सोनं, दुसरी आहे साड्या. ही जर केस गळू लागले डोक्याचे तर ते केस एकत्र गोळा करून ठेवते. तिला केस जायचं दुःख नाहीये, ती म्हणते अजून थोडे झाले ना, काय म्हणते अजून थोडे साचले ना, भिकारीन आली का तिच्याकडून मी साडी घेईन. अख्खी टकली होती तिला, त्याचं टेन्शन नाहीये, तिला फक्त आनंद कशाचा आहे, असे एवढे मोठे झाले.
का भिकारीन येईल आणि मी केस त्याच्याकडून साडी घेईल, एवढी साड्याची अपेक्षा. अरे टक्कल पडा लागलं त्याचं काही घेणं देणं नाही. स्त्री साडीमध्ये आती गुंतलेली महाराज, आती कपाटभर जरी साड्या असल्या, नवरा म्हणला चल ना आपल्याला गेवरायला जायचं, ते म्हणते काय घालू, घाल त्याची इजात, काय घालू, काय बोलावं महाराज. कपाट उघडलं तर ढिगलभर साड्या अंगावर पडल्या, गुदमरून मरायची एखाद दिवशी, एवढ्या साड्या आणि काय घालू. तुम्हाला म्हणले होते साडी घ्यायची आणि घेतली नाही. गरीब एखादी आली दारावर तर एखादी साडी देत जा तिला. गरीब जर एखादी गोरगरीब आली अंगावर वस्त्र, ए बाई हे घे तुला वस्त्र, हे घे. मी म्हणतो एखाद्या वेळी एखाद्या महाराजाला दान करू नका, पण गरीबाला दान करा. हा, आणि सध्या आहे ना कार्य पाहूनच दान करा बरं. कोणी दारात येतं आणि मागतं, माझी गोशाळा आहे, माझा अनाथ आश्रम आहे, मी डुकरं सांभाळतो, मी बकरं सांभाळतो, मी कुत्रे सांभाळतो, मला बिलकुल नाही. मी जरी उद्या तुम्हाला म्हणलो की मी अमुक अमुक करतोय, जोपर्यंत तुम्ही डोळ्याने पाहता तोपर्यंत मला सुद्धा रुपये द्यायचा नाही. मला बाकीच्याचं सोडून द्या, मला सुद्धा नाही. उद्या मी म्हणेल मी गोशाळा चालवतो, हा मी येतो पाहतो म्हणायचं, नंतर देतो, बिलकुल नाही. आता सध्या हे लय गोंधळ चालू आहे, माझ्याकडे गोशाळा आहे, याच्याकडे एक गाय नाही, ही माय सांभाळा नीट नाही, गाय आहे म्हणतो माझ्याकडे, आई याची तिसरीकडे राहते. दान करताना शास्त्र म्हणतो कोणालाही दान करू नये. जर दान करणाऱ्याने त्याचा सदुपयोग केला नाही तर म्हणले नरकात दान देणाराला आणि घेणाराला नरकात जावं लागतंय. म्हणून एवढं सोपं नाही दान करणं. देशे कालेचे पात्रेचे तद.